अलकादेश. जय गुरु गोरखनाथ. सर्व नाथ भक्तांना, नाथ परिवाराला माझा मानाचा मोलाचा अलकादेश. मित्रांनो, माझ्या काही व्हिडिओवरती एक व्ह्युअर्सची, एका दर्शकाची एक कमेंट होती, गुरु नसेल तर काय करावे ह्या विषयावरती व्हिडिओ बनवा. कमेंट वाचून मलाही खूप प्रश्न पडला की गुरु नसेल तर काय करावे ह्या विषयावरती सत्य जर सांगायचे म्हटले तर कसे सांगावे, पण काही गोष्टी लक्षात घेऊन मी हा छोटासा प्रयत्न करत आहे. माझे सर्व भक्तांना, ज्याही व्यक्तींना देवाचे देवीचे संचार येतात, वारे येतात, अनुग्रह झालेला आहे, त्या प्रत्येकाला एकच सांगणे राहील, एकच विनंती राहील की मित्रांनो, जोपर्यंत तुम्हाला योग्य तो व्यक्ती गुरु म्हणून प्राप्त होत नाही तोपर्यंत तुम्ही ज्या शक्तीची कृपा तुमच्यावरती झालेली आहे, ज्या शक्तीचा तुम्ही गजर करत असाल, तिचा संचार येत असेल तर त्या शक्तीचीच थोडी सेवा करा. तिलाच भोग प्रसाद तिच्या मंदिरात, तीर्थस्थानात, शक्तिपीठावरती दर्शनाला जाऊन भेट द्या. पण हा सगळा विषय ह्याच वेळेस करा का जर तुमच्या शरीरात दैवशक्तीच येत असेल तर, कारण तिच्या आडून जर कुठली वाईट दृष्टशक्ती असेल तर तुमच्या जीवनात कुठेतरी काहीतरी वाईट गोष्ट घडू शकते. कारण गुरु म्हणजे सर्वस्व नाही. जाणून घ्या, मी जे जाणलं आहे 7 वर्षात जे कडू सत्य मी बघितलेलं आहे ते कडू सत्य इतकं खतरनाक आहे की गुरुबद्दल सध्या तरी संशयास्पद आहे. बोलू नये, सांगू नये, पण सत्य आहे. सत्य सांगितल्याशिवाय राहू पण नये. ज्या बाबांची, ज्या नाथांची माझ्यावरती कृपा आहे त्याच नाथांच्याच मंदिरात त्यांच्याच समोर बसून मी हे शब्द, हे वाक्य वापरत आहे.
मित्रांनो, सध्या एक उत्तमात उत्तम कर्तव्यशील किंवा कृपानिष्ठ एकनिष्ठ साधकाचं शिष्याचं कल्याण करणारा गुरु हा मिळणं शक्य नाही. हजारात तुम्हाला 2 गुरु असे मिळू शकतात जे साधकाचं कल्याण करू शकतात, साधकाचा आत्मिक प्रवास हा शक्तिरूपी करू शकतात. ज्या शक्तीची कृपा त्या साधकावरती आहे त्याच शक्तीचे पूर्ण त्याला ज्ञान देऊ शकतात, अन्यथा प्रत्येकाचा मार्ग हा भटकलेलाच आहे. गुरुवरती शक्ती असते एक, आपण शिष्य होतो एका शक्तीचा. गुरुचे नियम असतात एक, आपल्या शक्तीचे नियम असतात एक. त्यामुळे भरपूर गोंधळ सध्या ह्या गुरु आणि शिष्य परंपरेत चाललेला आहे. आणि माझं जर खोटं वाटत असेल, मी लबाड असेल, पण तुमच्या आजूबाजूला समाजात, गावात एकदा बघा, ज्या गुरुकडं 10-5 शिष्य आहेत त्या 10च्या 10ही शिष्यांचं शक्तिरूपी संचार कोणता आहे, शक्ती बळ किती आहे आणि शक्ती कार्यशील किती आहे. मित्रांनो, प्रत्येकावरती सात्विक शक्ती कृपा करते असं नाही. जसे की काल भैरवनाथ असतील, माता काली असेल, प्रत्येकाकडं सात्विक कशी येईल जरा विचार करा. सात्विकतेनं येईल, तामसिकतेनं येईल. आता ज्या व्यक्तीकडं ती तामसिक रूपात चालते, सात्विक गुरु करून तिचा काय फायदा होईल? आणि ज्या व्यक्तीकडे ती सात्विक रूपानं चालते तर तामसिक करून त्या शक्तीला प्रचंड स्वरूपाचं बनवणंही थोडंसं म्हणजे विचार करून करणं आहे. सात्विक शक्तीला तुम्ही तामसिक बनवू शकता, काय हरकत नाही. तरी पण तिला तामसिक केल्यानं ती तिचं जी कार्यक्षमता आहे ती तीव्रतेनं होईल, प्रचंड स्वरूपात ती कार्य, तिचा वेग खूप असतो. सात्विक आणि तामसिक ह्या शक्तीमध्ये कार्यक्षमता खूप अंतर आहे, खूप वेगवेगळा वेगानं ती कार्य करत असते. पण जोपर्यंत तुम्हाला गुरु मिळत नाही किंवा तुम्हाला गुरु नाही तोपर्यंत तुम्ही तुमच्या इष्टदेवतेची, कुलदेवतेची, ग्रामदेवतेची सेवा करून स्वतःच्या सवारीला, संचाराला बळ द्या.
तुम्हाला ज्याही पद्धतीनं तिचे स्तवन वंदन करता येईल त्या माध्यमानं तिचं स्तवन वंदन करा. समर्पणाचा भाव ठेवून तिलाच विनंती करून तुम्ही पुढला मार्ग अवलंबवू शकता आणि आपल्या स्वतःच्या इष्टशक्तीची कृपाप्राप्तीसाठी प्रयत्न करून इष्टशक्तीच्या चरणी गुरुसाठी तुम्ही विनंती करू शकता, अरदास करू शकता की जेणेकरून तुम्हाला योग्य गुरु प्राप्त होईल. खरं तर गुरुची गरज फक्त आणि फक्त साधकाच्या शरीरावरती येणाऱ्या शक्तीचे मार्ग खुले करून देऊन तिला कार्यरत करणं इथपर्यंतच आहे. कारण आत्मिक ज्ञान आता गुरुवर्यांकडं मिळणं शक्य नाही. मग तुम्ही म्हणणार सगळेच गुरु किंवा सगळेच जगातच सगळं हेच आहे ना, मीच एकटा हुशार आहे का, मला सगळं समजतं का? तर खूप फरक आहे. 100% नाही तर 201% फरक आहे. आणि तो फरक मी तुम्हाला थोडक्यात ह्याच व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, <clears throat> गुरु हा धागा दोरा, मंत्र तंत्र, उपाय निवारण हे शिकवणारा हा आध्यात्मिक गुरु मानला जाईल. साधक शक्तीच्या कृपेरूपी संचाररूपी चालणारा जो साधक असतो त्या साधकाला ह्या आध्यात्मिक ज्ञानाची नाही तर आत्मिक ज्ञानाची गरज पडते. आणि ज्याच साधकाला आत्मिक ज्ञान होईल तोच साधक गुरुचा उजवा हात बनू शकतो, जर गुरुकडे आत्मिक ज्ञान असेल तर. शक्ती आहे एक, मंत्र आहे एक, शक्ती खुलीच नाही पण उपाय विधान देऊन त्या साधकाला अंधाराकडे ढकलून देणं आणि तू कर कार्य, होऊ दे जे काय व्हायचं असेल, असे गुरु सध्या आहेत. माझा कोणत्याही गुरुला महात्म्याला उद्देशून बोलण्याचा किंवा अपमान करण्याचा कुठलाहीच प्रश्न नाही, पण जगात परिस्थिती तीच आहे. मी जेव्हापासून ह्या शक्ती कृपी कार्यामध्ये पाऊल टाकलं त्याच्यानंतर काहीच दिवसामध्ये मी खूप वेगवेगळे अनुभव घेतलेले आहेत.
गुरु महात्म्यांना शोधण्यासाठी मी भरपूर ठिकाणावरती फिरलो हिंडलो आहे. नको नको त्या ठिकाणावरती जाऊन नको नको त्या साधू संतांच्या सानिध्यात अर्धा अर्धा एक एक दोन दोन तास बोलण्यासाठी घालवलेला आहे. ज्या साधूला, ज्या संताला समोर कोण बसला हेच समजत नसेल तर अशा व्यक्तीला गुरु करून घेऊन स्वतःचं वाईट करून घेणं याच्या पलीकडं कोणतीच दुर्मिळ परिस्थिती नाही. तर मित्रांनो, जोपर्यंत गुरु मिळत नाही तोपर्यंत आपल्याच स्वतःच्या शक्तीला, जी शक्ती संचाररूपी तुमच्यावरती येते, वारं हवारूपी तुमच्यावरती येते, ती जर शक्ती दैवशक्ती असेल तरच गुरुसाठी थांबा. पण तिच्या आडून जर वाईट शक्ती असेल आणि तुम्हाला जर ती शक्ती माहीतच नसेल, कळतच नसेल आणि तुमच्या शरीरावरती दबाव प्रेशर येत असेल, काही वाईट अनुभव चिन्ह चमत्कार तुमच्याबरोबर घडत असतील, घरामध्ये घडत असतील, तर गुरुची वाट बघूच नका. ती पीडा बाधा तिचं निवारण करा. जर तुमच्या जीवनात ती शक्ती आल्यापासून आनंदच आनंद असेल तर नक्कीच तुम्हाला तुमच्या इष्टशक्तीला विनंती केल्यानंतर थोड्याच दिवसामध्ये गुरु महात्म्याची प्राप्ती होईल, एक सद्गुरूची नक्कीच भेट होईल. अलकादेश, जय गुरु गोरखनाथ. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि अशाच कमेंट करून मलाही व्हिडिओ बनवण्यासाठी मदत करा, जेणेकरून समाजात कशाची गरज आहे हे किंवा आहे की नाही हे मला माहिती आहे. समाजात कशाची गरज आहे मी ते जाणून आहे. समाजाला आज काय हवं आहे, कारण सिद्धी, विद्या आणि शक्ती, सामर्थ्य याच्या नावाखाली फक्त अंधकार आणि अंधकारच आहे, प्रकाश हा कुठेही नाही. एक कार्य दोन कार्य झाले म्हणजे आत्ताचे गुरु महात्मे किंवा साधुसंत साक्षात देव असल्याचं पांघरून अंगावरती पांघरून ओढून बसलेले आहेत. मीही आज अंगावरती पांघरूनच ओढलेला आहे, पण ह्या पांघरुणाच्या आत जाऊ द्या, पण बाहेर मात्र साक्षात नाथांची कृपा आहे. याच्या आत भला कोणाचाही भेस असेल, पण माझ्या डोक्यावरती ज्या शक्तीचा हात आहे त्या शक्तीचं जर तुम्ही प्रत्यक्ष कार्यक्षमता, कार्यबळ जर बघितलं तर जीवनात जे काही केलं त्याचा तुम्हाला पस्तावा होईल. आदेश.